श्री स्वामी समर्थ. आज आपण घराबाहेर कोहळा का बांधतात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळा बांधण्याची पद्धत आहे. काही काही ठिकाणी छोटीशी काळी बाहुली बांधण्याची पद्धत आहे. पण आपल्या घराबाहेर कोहळा बांधण्याचा काय फायदा आहे, कोहळा का बांधावा याच्याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. आणि कोहळा बांधायचा असेल तर त्याच्या काय पद्धती आहेत याविषयी माहिती आपण पाहूया. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असे पाहायला मिळते की अनेक लोक आपल्या घराबाहेर कोहळा बांधतात. लाल कपड्यात जर कोहळा बांधला तर घराला कोणाचीही नजर लागत नाही. जर आपल्या मुख्य दाराला बाहेरून कोहळा बांधला तर आपल्या घरात कोणतीही दृष्टी दुष्टशक्ती येऊ शकत नाही आणि नजर दोषापासून आपल्या घराचे संरक्षण होत असते. आपल्या घरातील लोकांना आयु व आरोग्य लाभावे म्हणून देखील पूर्वीपासून कोहळा बांधण्याची पद्धत आहे. बाहेरून कोहळा आणत असताना कधीही देटासकट आणावा. घरी आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवून व स्वच्छ पुसावा. त्यानंतर दोन्ही त्याच्या दोन्ही बाजूला ओम काढावा. तो गंधाने किंवा ओल्या कुंकवाने काढावा आणि खाली त्याच पद्धतीने स्वस्तिक काढावे आणि मग त्या कोहळ्यावर काजळाने एखादी रेष ओढावी. मग ते कोहळा देवघरात नेऊन त्याची गंध, अक्षता, हळद, कुंकू, फूल यांनी पंचोपचार पूजा करून त्या देवाला प्रार्थना करावी की आम्ही हा कोहळा घराबाहेर बांधत आहोत. आपल्या घराला किंवा आपल्या घरातील लोकांना कोणाचीही नजर लागू नये किंवा घरात कोणतीही दुष्टशक्ती येऊ नये. त्यानंतर आपल्या मुख्य दाराला सर्वांना दिसेल असा हा कोहळा बांधायचा असतो. कोहळा हा शक्यतो लाल वस्त्रामध्येच बांधावा. कधीकधी काही लोकांचा कोहळा हा लाल वस्त्रामध्ये बांधल्यानंतर लवकर खराब होतो. तर अशा वेळेला आपल्या घरातील लोकांचा दुष्टशक्तीपासून बचाव झाला आहे असे समजावे. मग तो कोहळा कचऱ्यामध्ये टाकावा व दुसरा आणून त्याची वरील प्रमाणे पूजा करावी आणि शक्यतो शनिवारीच हा कोहळा घराबाहेर बांधावा. पण तरीसुद्धा सोमवती अमावस्या, शनी अमावस्या, दिवाळी अमावस्या यावेळी हा कोहळा नक्की बदलावा. कोहळा हा नेहमी सूर्यास्तानंतर बांधावा. आपण जर कोहळा बांधला तर दुष्टशक्ती नष्ट होते, चांगली शक्ती आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये मतभेद होत नाहीत, कोणालाही नजर लागत नाही, दुष्टशक्तीपासून आपला बचाव होतो. म्हणून कोहळा घराबाहेर बांधण्याची पद्धत आहे. आणि या कोहळ्यामध्ये दुष्टशक्ती नष्ट करण्याची एक वेगळी ताकद आहे.
म्हणूनच कोहळ्याला यज्ञामध्ये राक्षसासारखे समजतात. दुष्ट शक्ती सामावून घेण्याची ताकद या कोहळ्यामध्ये असते. मग त्या कोहळ्याची बळी दिला जातो. म्हणूनच शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी हा कोहळा घराबाहेर बांधावा. श्री स्वामी समर्थ.